तुम्हाला असं वाटतं का की काही लोक साधे कपडे घालून सुद्धा एफर्टलेसली छान दिसतात आणि तोच लुक तुम्ही ट्राय केला तर तुमच्यावरती एवढा चांगला नाही दिसत? असं का होतं? कारण की तुम्ही दुसऱ्याच्या बॉडी शेपचे कपडे ट्राय करत आहात. आपल्याला नेहमी आपलं बॉडी शेप, आपलं प्रपोर्शन लक्षात घेऊन मग कपडे घालणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक कपडा, प्रत्येक कट, प्रत्येक डिझाईन सगळं सगळ्यांसाठी नसतं आणि आपण जेव्हा कुणाचं परफेक्ट आउटफिट बघतो तेव्हा आपलं ब्रेन बॅलन्स आणि प्रपोर्शन ओळखतो. जर तुम्हाला तोच इम्प्रेशन स्वतःच्या लुकमध्ये हवा आहे तर तुम्हाला बॉडी शेप समजून घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला तुमचा Body Type माहिती करून घ्यायचा आहे तर सगळ्यात आधी मेजरमेंट टेप घ्या. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या शोल्डरच्या वाईडेस्ट पार्टला मेजर करा, नंतर वेस्टच्या नॅरोएस्ट पार्टमध्ये मेजर करा आणि लास्ट हिपच्या वाईडेस्ट पार्टमध्ये मेजर करा आणि सगळे मेजरमेंट पेपरवरती नोट करून ठेवा. आता मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या मेजरमेंटनुसार तुमचा Body Type कोणता आहे. जर तुमचं शोल्डरचं माप तुमच्या हिप्सपेक्षा जास्त आहे, याचाच अर्थ तुमचा Body Shape Inverted Triangle आहे. जर तुमच्या शोल्डरचं माप तुमच्या हिप्सपेक्षा कमी आहे, याचाच अर्थ तुमचं पियर बॉडी शेप आहे. जर तुमचं शोल्डर आणि हिप्सचं मेजरमेंट सेम आहे पण वेस्ट स्मॉल आहे, ह्याचाच अर्थ तुमचा Hourglass शेप आहे. जर तुमचं शोल्डर आणि हिप्सचं मेजरमेंट सेम आहे पण तुमचं वेस्टचं मेजरमेंट जास्त आहे, ह्याचाच अर्थ तुमचा ॲपल बॉडी शेप आहे. आता बघूयात बॉडी शेपनुसार फ्लॅटरिंग कपडे कसे निवडायचे. जर तुमची Hourglass बॉडी शेप आहे तर वेस्ट अजिबात लपवू नका. फार लूज, ओव्हरसाइज्ड कपडे अजिबात घालू नका किंवा स्ट्रेट बॉक्सी ड्रेसेससुद्धा घालू नका. तुम्ही असे कपडे ट्राय करा जेणेकरून तुमची वेस्ट खूप छान डिफाईन होईल. म्हणजेच रॅप टॉप किंवा हाय वेस्टेड जीन्स किंवा तुम्ही तुमच्या ड्रेसमध्ये बेल्ट ॲड करा किंवा तुम्ही बॉडी हगिंग सिलोएटसुद्धा ट्राय करू शकता, तुम्हाला खूप छान दिसेल. तुम्ही तुमच्या आउटफिटमध्ये कर्व्सला डिफाईन करा. आता नेक्स्ट आहे पियर बॉडी शेप. जर तुमचा पियर बॉडी शेप आहे तर तुम्ही टाईट फिटेड जीन्स किंवा लो राईज जीन्स अजिबात घालू नका, त्याने तुमचा बॉडीचा पूर्ण बॅलन्स बिघडून जाईल. त्याऐवजी तुम्ही ए लाईन स्कर्ट्स किंवा जीन्समध्ये वाईड लेग जीन्स किंवा स्ट्रेट फिट जीन्स ट्राय करा आणि स्ट्रक्चर्ड शोल्डर असलेले टॉप्स ट्राय करा, जेणेकरून तुमचा जो टॉर्सो आहे तो व्हिज्युअली ब्रॉड दिसेल. आणि तुम्ही बोट नेक किंवा पफ स्लीव्ज किंवा स्टेटमेंट स्लीव्ज ट्राय करू शकता, ते पण तुमच्यावरती छान दिसेल. जर तुमचं ॲपल बॉडी शेप आहे, म्हणजे तुमचं मिड सेक्शन हे जास्त नोटिसेबल असतं, तर तुम्ही क्रॉप टॉप अजिबात घालू नका किंवा मिड सेक्शनवरती खूप लार्ज प्रिंट्स, डिझाईन असतील असे आउटफिटसुद्धा घालू नका. तर तुम्ही वेस्टवरती फोकस अजिबात होऊन देऊ नका, त्याऐवजी शोल्डर किंवा लेग्सला हायलाईट करा. मीशोवरती एम्पायर वेस्ट टॉप्स भेटतात जे तुमच्यावरती खूप छान दिसणार आहे. तुम्ही व्ही नेकचे कपडे घाला किंवा स्कूप नेकचे कपडे घाला आणि ट्राउझर्समध्ये स्ट्रेट कट ट्राउझर्स तुमच्यावरती छान दिसणार आहेत. आणि तुम्ही श्रग किंवा ओपन शर्ट असे आउटफिट्स घाला, तुमच्यावरती खूप छान दिसतील.
तर नेक्स्ट आहे इन्व्हर्टेड ट्रायंगल बॉडी. तर तुमचे शोल्डर्स ब्रॉड आहेत आणि कम्पॅरेटिव्हली हिप्स नॅरो आहे, तर त्यासाठी तुम्ही ऑफ शोल्डर टॉप्स अजिबात घालू नका आणि शोल्डर डिटेलिंगमध्ये जर का पफ स्लीव्ज असतील किंवा रफल्स असतील तर असे कपडेसुद्धा अजिबात घालू नका. त्याऐवजी तुम्ही सिम्पल स्लीव्ज असलेले कपडे घाला आणि शोल्डर पॅड्स असलेले कपडेसुद्धा तुम्ही घालू नका, ते तुमच्यावरती नाही छान दिसणार. तर कोणते कपडे घालायचेत? तर तुम्हाला बॉटम वेअरमध्ये ए लाईन स्कर्ट किंवा फ्लेअर्ड पॅन्ट्स छान दिसतील आणि व्ही नेक शेप असलेले टॉप्स घाला. तर तुम्ही बॉटम वेअरमध्ये व्हॉल्यूम ॲड करून एक बॅलन्स प्रपोर्शन तयार करू शकता. आता नेक्स्ट रेक्टँगल बॉडी शेप. जर तुमचा रेक्टँगल बॉडी शेप आहे, म्हणजे तुमचा शोल्डर, हिप्स, वेस्ट तिघांचं मेजरमेंट सेम आहे, तर तुम्ही स्ट्रेट शेपलेस कपडे अजिबात घालू नका. बॉडीकॉन ड्रेस किंवा बॉडी हगिंग ड्रेस असे कपडेसुद्धा ट्राय करू नका. त्याऐवजी तुम्हाला काय घालायचे तर पेप्लम टॉप, फ्लोवी स्कर्ट किंवा फ्लेअर ड्रेसेस ट्राय करा, तुमच्यावरती खूप छान दिसतील. तर आजच्यासाठी एवढंच. आणि गर्ल्स, मला मनापासून सांगायचं की कुठलाही बॉडी टाईप हा खराब नसतो किंवा वाईट नसतो. प्रत्येक बॉडी टाईप हा युनिक आहे, प्रत्येक बॉडी शेप हा युनिक आहे. तुम्हाला फक्त तुमच्या बॉडी शेपला साजेसे असे कपडे घालायचे, तुमचा आउटफिट एकदम छान परफेक्ट तयार होईल. आता तुमचं आउटफिट्सचं तर सॉर्टेड झालेलं आहे. तुम्हाला सुंदर छान आउटफिटसोबत स्किनवरती ग्लो असणंसुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला affordable, basic, beginner friendly skin care प्रोडक्ट्सची माहिती हवी असेल तर नेक्स्ट व्हिडिओवरती क्लिक करा. Thank you for watching me. यामध्ये जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.